त्यांना त्यांचं काम करू द्या. नाही ते ऊस मोठा डायरेक्ट ते. मुक्काम करतो का तिथं वाघापाशी?
ठीक आहे, स्टेटसला दिसले पाहिजे बरं का आपल्या मोबाईलवर.
चला निघा लवकर.
हा चला. साहेब व्हिडिओ शूटिंग काढतो बरं का तुमच्या.
केस टाकाय सांगितलं.
खिशी टाक ना.
मोठी साईज आहे एकदम. सर नमस्कार.
अर्धे का त्या दिवशी आपण भेटलो का?
नमस्कार सर. अ, किती वयाचा असेल हा बिबट्या?
साधारणतः साडेचार वर्षाचा आहे, पूर्ण वाढ झालेली नर.
पूर्ण वाढ झाली. नर जातीचा आहे कसं? नर आहे. कधी हा झाला अडकला?
हा साधारणतः सकाळी पाच साडेपाच वाजता झाला.
सकाळी पहाटे प- साडेपाच वाजता.
हम्म.
मग आता इथं या ठिकाणी अजून किती बिबट्या आहे असं?
तसं काय अंदाज मोजदाद बिबट्याशी मोजदाद होत नाही ना अजून आपल्याकडे, तशी हे नाही.
हा दहावा बिबट्या आहे.
दहावा बिबट्या आहे.
हा.
काय ड्रोन उडवून नाही, दुसरा ड्रोन उडवायचा आता, दुसरे अजून आहेत ना, तर त्यांच्या बाबतीतलं हे चाललंय जरा.
काय आता काय नेत नाही का बिबट्या? हा, अजून बिबटे काय असेल ते डिटेक्ट करायचे.
हां, तर ते ड्रोन उडवून आता त्याचं हे चाललंय, चौकशी करायचं चाललंय.
हो. हम्म, हम्म, हम्म.
तर ते थोडंसं वातावरण आम्हाला आता शांत हवं ना.
हो, आता काय आता लोकांनी काय बिबट्याला काय हे केलंय का?
नाही नाही, ऊसाचं वातावरण शांत.
म्हणजे हे काय इथं ऊस वगैरे पडलाय, दांडके वगैरे काय?
हां, ते आता काय ऊस खाणारे थोडंसं शूटिंग वगैरे करायसाठी, त्याचं तोंड बघायसाठी हे करतात ना, दिवसतात त्याला, असं झालं.
हम्म, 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 हम्म. किती वेळ इथे ठेवणार आहे हा बिबट्या?
हा एक तासभर जास्तीत जास्त. हे बाकी आता दुसरं हे झालंय ना, आमचं चालू काम झालंय ना, मग त्याचं काय होतं ते ते आणि मग हा सोबतच जाईल असं.
हम्म. नेणार आहेत. आधी काय विरोध करत होते ना लोक न्यायला, आता मावळला विरोध.
हा विरोध करत होते मावळला. जिल्हाधिकारी साहेब आले होते, त्यांनी सांगितलंय त्यांना.
जिल्हाधिकारी ह्या स्पॉटला आले होते का?
आले होते, इथं आले होते, घटनास्थळावर आले होते तिकडं, ते प्रत्यक्ष त्यांनी सर्व पाहिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. काय इन्स्ट्रक्शन दिले तुम्हाला?
ते म्हटले मीटिंग घेऊन आपण सांगू म्हणते, जे जे काय करायचं ते मीटिंग घेऊन ठरवू म्हणले, तुमचं काय काय लागतंय ते काय नाही ते.
अच्छा, हा दहावा बिबट्या आहे.
दहा वाजता
आता ही कोणती यंत्रणा आली आपली रेस्क्यू टीम?
रेस्क्यू टीम आली इकडं बावधनवरून आलेली आहे आणि आपली जुन्नरची, दोन्ही ठिकाणची आलेली.
अच्छा, जे आहे ती.
हो, दोन्ही आता करतात.
हां, मग काय करतात का लोक सहकार्य? आता सकाळी तर खूप चिडली होती लोक.
हां, आता करतायत सहकार्य.
करतायत.
हो, थोडंसं लांब न घ्या बरं का, ते पंजाबी.